महाराष्ट्राच्या नकाशावरील खामगाव जवळील अतिशय छोटंसं खेडेगाव असलेल्या दुर्गम भागातील शाळेतील पारधी समाजातील मुला-मुलींना शिक्षणाच्या सावलीत सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात, याकरता पुण्यातील अॅमनोरा येस फाउंडेशननं पुढाकार घेतला आहे. पारधी समाजातील मुला-मुलींना सर्वतोपरी मदत आणि रुरल स्कॉलर स्कीम अंतर्गत महाराष्ट्रातील गरजू महाविद्यालयीन विद्यार्थिनींचा शैक्षणिक खर्च असा मदतीचा हात देत या विद्यार्थ्यांच्या पंखांना फाउंडेशनचं बळ दिलं जातं. अशाच यशस्वी गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींचा सन्मान सोहळा पुण्यात नुकताच पार पडला. अॅमनोरा येस फाउंडेशनतर्फे हडपसर मगरपट्टा जवळील अॅमनोरा the fun येथे या विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्याचं व स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिरुद्ध देशपांडे, विवेक कुलकर्णी यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. फाउंडेशनच्या कार्याला हातभार लावणाऱ्या नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर SK. Raut, Lokmanya हॉस्पिटलचे विशाल क्षीरसागर, आस्था ब्रेस्ट कॅन्सर सपोर्ट ग्रुपचे डॉक्टर शेखर कुलकर्णी, सरिता सोनवले, रोटरी क्लब कात्रजचे Milind Kulkarni, Nitin Naik, doctor Ajit Kulkarni, doctor HV. Desai I हॉस्पिटलमधील पदाधिकारी यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. तसंच खामगाव येथील पारधी समाजातील विद्यार्थी संतोष अंबुरे, ऋषिकेश सोनवणे आणि कराटे खेळाडू अथर्व चव्हाण यांना देखील गौरवण्यात आलं. रुरल स्कॉलर स्कीम अंतर्गत प्रियंका मोहिते, अश्विनी लेंभे, क्षितिजा धुमाळ या महाराष्ट्रातील गरजू व यशस्वी विद्यार्थिनींचं सन्मान चिन्ह देऊन विशेष कौतुक करण्यात आलं.
दोन ओळीत फक्त इतकं सांगेल, माझे आईवडील भाजीपाला विकतात. जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न होतं, UPSC करायची होती. कसं काय कुठे काही माहीत नव्हतं, फक्त इतकं माहीत होतं करायचं आहे. अनिरुद्ध सरांची भेट झाली. पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये माझं शिक्षण झालं. आज UPSCची तयारी करते आहे. बाकीही काही परीक्षा दिल्यात, काही यश मिळालं आहे, काही चालू आहेत, UPSCही चालू आहे. इतकं आहे. या व्यतिरिक्त मला जे महत्त्वपूर्ण सांगायचं आहे ते म्हणजे the first day when I met Aniruddha sir, दोन महत्त्वाच्या गोष्टी ते मला बोलले होते. पहिले म्हणजे, बाळ, जे मी करतोय ती मी मदत करत नाही आहे, मी जे करतोय ती एक नॅशनल इन्व्हेस्टमेंट आहे, हे ते म्हणाले होते. आणि हे तुम्ही ऐका, अगदी काळजीपूर्वक ऐका, कारण एक व्यक्ती, आजकाल असं असतं ना की कोणी 500 रुपये दिले तरी 10 ठिकाणी फोटो काढून पोस्ट करण्याची पद्धत आहे, पण एक व्यक्ती जो एका मुलीचं आयुष्य सावरतोय, तो म्हणतोय मी मदत करत नाहीये, मी नॅशनल इन्व्हेस्टमेंट करतोय, कारण ज्यावेळी तू जिल्हाधिकारी होशील त्यावेळी या देशासाठी तू जे करशील ती नॅशनल इन्व्हेस्टमेंट आहे आणि ती मी आज करतोय.
आणि दुसरी गोष्ट त्यांनी जी मला सांगितलेली की ही एक साखळी आहे, एक विजन आहे जे मी पाहिलं आहे आणि ते तुम्हाला पुढे न्यायचं आहे. ज्यावेळी तू जिल्हाधिकारी होशील, तुझ्यासारख्या दोन अश्विनी शोध आणि त्यांना तू हे विजन दे. ही दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी मला सांगितलेली. तर त्या दिवशी काहीतरी वेगळं, काहीतरी आपण जे आजूबाजूला घडत असतं, म्हणजे आपल्या आजूबाजूला दुःख असतंच, सगळे पाहतात, व्यथित होतात. पण सावरकर म्हणत आले, शाळेत सगळ्यांनी ऐकलं, आत्ताही ऐकतं की देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि त्या देशाचं आपण देणं लागतो. ते देणं जगणारा हा माणूस आहे. मी मुद्दाम सरांविषयी बोलण्याचं कारण हे आहे की anyone can help with money, anyone. पण जी बौद्धिक मेजवानी मला ज्या ज्यावेळी मी सरांना भेटले, कुलकर्णी सरांना भेटले, अनिरुद्ध सरांना भेटले, किंवा जी 3-4 वर्ष मी पुण्यात होते, आत्ताही आहे सरांशी जे बोलून होतं, जी बौद्धिक मेजवानी मला मिळाली, त्याचं कंपॅरिझन कशासोबतच नाही आहे. आमच्यासारखी जी मुलं आहेत, ही पारधी मुलं आहेत, मी आहे, प्रियंका आहे, क्षितिजा आहे, आम्ही सगळं अंधार आहोत. या अंधाराला फक्त प्रकाशाचं एक कोंदण हवं असतो उजळण्यासाठी आणि ते कोंदण आहे अनिरुद्ध सर. मी कुठेतरी ऐकलं होतं की नकारात्मकतेची तृष्णा भागवण्यासाठी, नकारात्मकतेची तृष्णा जो भागवतो तेच खरं भागवत असतं. आणि मला असं वाटतं हेच भागवत आपण सगळे बसून इथे ऐकतोय अनिरुद्ध सरांच्या रूपाने. सरांनी खूप काही केलंय, खूप काही दिलंय. ते अगदी या मोजक्या वेळेत मांडणं खरं तर हा खूप धाडसी प्रयत्न आहे, कारण ते अशक्य आहे. आजही कुलकर्णी सरांना चिंता असते की दोन वेळचं जेवण करून मुलगी कार्यक्रमाला आली का, तर हे जो रथ अनिरुद्ध सर चालवत आहेत त्याची विवेक कुलकर्णी सरांसारखी चाकं आहेत, म्हणून हा रथ इतका पुढे जातोय. लेकरांसारखं सांभाळलंय त्यांनी आम्हाला. आणि एक फक्त मी एक प्रसंग सांगू इच्छिते की एकदा मला अनिरुद्ध सरांना भेटायचं होतं आणि मी त्यांना मेसेज केला की सर, मला तुम्हाला भेटायचं आहे. तर त्याच्यावर त्यांचा रिप्लाय होता की बाळा, मुलींना वडिलांना भेटण्यासाठी परमिशन घ्यायची नसती रे, तू मुलगी आहेस माझी. UPSCचा पहिला अटेम्प्ट दिल्यानंतर नाही निघाली माझी प्रिलिम्स. त्यावेळी मी सरांना म्हटलं की sir, sorry, I didn't make it. त्यावेळी सर म्हणाले की सॉरी कशासाठी, तू प्रयत्न करतेस ते जास्त महत्त्वाचं आहे. एखादा व्यक्ती म्हणाला असता मी एवढं केलंय, कसं काय नाही झालं. यांच्यासाठी प्रयत्न महत्त्वाचे आहेत. म्हणून याचा शेवट मी अटल बिहारी वाजपेयींच्या दोन ओळीने करू इच्छिते, कारण मला खात्री आहे की इथे बसलेल्या प्रत्येकाला ही शिदोरी अनिरुद्ध सरांकडून, कुलकर्णी सरांकडून, अॅमनोरा येस फाउंडेशनकडून मिळाली आहे.
इतकंच म्हणेन, क्या हार में क्या जीत में किंचित नहीं भयभीत मैं, क्या हार में क्या जीत में किंचित नहीं भयभीत मैं, कर्तव्य पथ पर जो भी मिला ये भी सही वो भी सही, वरदान नहीं मांगूंगा, हो जाए कुछ भी पर हार नहीं मानूंगा. आणि हेच हार न मानत आम्ही सदैव प्रयत्नरत राहू सर. Thank you.
लातूरमध्ये एक वर्ष जेव्हा मी रिपीट करत होती त्याचीही फीस सरांनीच भरली. न काही म्हणता मी फक्त एक मेसेज टाकला की मला दुसऱ्या दिवशी फीस मिळायची, माझ्या कॉलेजमध्ये जमा व्हायची. मला इतकं म्हणजे खूप आश्चर्य वाटते या गोष्टीचं की मला माहिती आहे माझ्या घरच्यांनी इतकं करू नाही शकले नसते, पण हे माझे दुसरे पॅरेंट्सच म्हणून लाभले म्हणायचे मला. तर मग मी रिपीट वगैरे केला, मग माझा मेडिकलला नंबर वगैरे लागला आणि BMSच्या फर्स्ट इयरपासून ते आत्ता फायनल इयरपर्यंत कंटिन्यूमध्ये मी जेव्हा म्हणेल, जेव्हा मेसेज टाकेल त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला पैसे आलेले आहेत कॉलेजच्या फीसचे. असं कधीच नाही झालं की मी मेसेज टाकून खूप दिवस झाले आणि मला पैसेच नाही मिळाले. इतकं कौतुक वाटते मला. आणि माझ्या घरचे तर मला म्हणतात मी खूप भाग्यवान आहे की सर जे आहेत म्हणजे तुम्ही, की मला एक असे आधीच्या जन्मीचे मे बी तुम्ही माझे आईबाप असाल असे बोलून जातात माझ्या घरचे. हे ऐकलं मला खूप चांगलं वाटतं, खूप जास्त. आणि आज मी इथं आहे ते फक्त आणि फक्त माननीय श्री APD सरांमुळे आणि कुलकर्णी सरांमुळे. तर शेवटी मी इतकंच म्हणू इच्छिते की thank you for everyone. तुम्ही जे आजपर्यंत माझ्यासाठी केलं त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी मनापासून तुमचे आभार मानते आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्यापासून आणि माझ्यासारख्या अनेक गोरगरिबांपासून खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि मीही असंच पुढे चालून तुमच्यासारखंच मी जेव्हा डॉक्टर होईल तेव्हा काही गोरगरीब असतील त्यांना मीही मनापासून असा माझ्याकडून त्यांना फायदा देण्याचा प्रयत्न करेल, फुकटमध्ये वगैरे फ्रीमध्ये जे गरीब असतील त्यांच्यासाठी वगैरे.
इन्व्हॉल्वमेंटची, तुमच्या सपोर्टची गरज आहे. जेव्हा तुम्ही अमोराच्या परिवारामध्ये राहता तेव्हा तुम्ही जेव्हा लोकांपर्यंत जाता तेव्हा ही आईस ब्रेक व्हायला पाहिजे की अनिरुद्ध सरांचं हे स्वप्न आम्ही या पद्धतीनं, पारध्यांची शाळा असेल, तुम्ही आता फिल्म बघाल त्याची, त्या फिल्ममध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपण नुसती शाळा नाही चालवत, 100 मुलांना आपण नोकऱ्या लावलेल्या आहेत, त्यातली 2 मुलं इथं आलेली आहेत, ती आता रोज महिन्याला 24-25 हजार रुपये पगार मिळवत आहेत. हे सगळं एका टप्प्यावर आपण आलेलो आहोत आणि हा टप्पा पूर्ण करत असताना खूप लोकांचं, अगदी नोबल हॉस्पिटल असेल, आस्था ब्रेस्ट कॅन्सर सपोर्ट असेल, लोकमान्य कॅन्सर हॉस्पिटल असेल, HV Desai I hospital असेल, ह्या सगळ्यांचं खूप, रोटरी क्लब ऑफ पुणे कात्रजचं असेल, ह्या सगळ्यांचं खूप सहकार्य मिळालेलं आहे.
विदर्भामध्ये जो पारधी समाज आहे त्या पारधी समाजाला मेनस्ट्रीममध्ये कसं आणायचं ह्याच्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भरपूर काम करतात. पूर्ण यवतमाळ, खामगाव, बुलढाणा या एरियामध्ये पारधी लोक आहेत, त्यांच्यासाठी ते काम करतात. आम्हाला बोलवून त्यांनी सांगितलं की तुम्हाला ही पारधी शाळा बांधायची आहे. 500 मुलांना, 1000 मुलांची अकोमोडेशन होईल अशी शाळा बांधायची आहे. सो आम्ही ती पारधी शाळा 7 ते 8 वर्षापूर्वी बांधली आणि आता त्याच्यामधनं 5 ते 6 बॅचेस, 10वीच्या 6 बॅचेस ऑलरेडी निघाल्या आणि पासआउट झालेल्या मुलांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग देऊन त्यांना एम्प्लॉयबल करतो आहे आम्ही. त्यांना ते एम्प्लॉयबल एकदा झाले की काही लोक बिझनेसमध्ये, आज जी 2 मुलं होती ती ते बिझनेस करायला लागले ते मला माहिती नव्हतं. काही मुलं पुण्यामध्ये नोकरी करतात, तर या 2 मुलांनी ऑलरेडी बिझनेस चालू केला आहे. सो एकदा पारधी समाजाची एक 500-1000 मुलं बिझनेसमध्ये आली की पारधी समाजावर जो आत्तापर्यंतचा शिक्का आहे तो निघून जाईल आणि पारधी समाज स्टेबल होऊन जाईल. सो हेच राष्ट्रीय मिशन आहे की ट्रायबल्सना मेन स्ट्रीममध्ये कसं आणायचं. मुलींसाठीची अशी योजना आम्ही काढली की टेलिव्हिजनवर बरेच वेळा मी बघत होतो की 90%, 95%, कधी 96% मार्क मिळालेली मुलगी असं सांगायची की माझे वडील फुटपाथवर भाजी विकतात, दुसरी मुलगी सांगायची रिक्षा चालवतात, तर ह्याच्या पुढचं माझं शिक्षण कसं होणार आहे मला माहिती नाही. सो रुरल एरियामध्ये राहणाऱ्या मुलींमध्ये खूप जास्त मेहनत करायची तयारी आहे, खूप जास्त स्पार्क आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की त्यांना आपण पूर्ण त्यांचं 10वी किंवा 12वी नंतर जेव्हा त्यांचे मार्क चांगले असतील त्यांना बोलून त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांना जेवढं केवढं शिकायचं आहे तेवढं संपूर्ण त्यांचं शिक्षण आपण करायचं, त्यांचा खर्च, त्यांचं जेवण, हॉस्टेल जे काय आहे ते सगळं आम्ही करतो. अशा आज आमच्याकडे 10 मुली आहेत. आता पुढच्या वर्षी आमचा प्लॅन आहे की आपण 15 करू, मग त्याच्या वर्षी नंतर 20 करू, कारण का एकदा मुलगी शिकवायला घेतली की टोटल 5 ते 7 वर्षाचा कालावधी असतो. सो त्याला आम्ही रुरल स्कॉलरशिपची स्कीम म्हणतो.